सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? अरे खूप हळू आवाज येतो यार, आपण फिरायला चाललोय. गणपती बाप्पा. हा जरा जास्तच मोठा झाला आवाज आता. सो फ्लाय विथ रंजिताची सगळी टीम एकत्र आलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत थायलंडसाठी. मग काय काय भरपूर धमाल करणार?
येस.
काय फुल प्लॅनिंग मध्ये आहेत. सो तुम्हाला जे खायचं ते खा, काही टेन्शन नाहीये. जे करायचं ते करा, मजा करायला चालत, फुल धमाल मजा मस्ती करायची आहे सगळ्यांनीच. सो फुल फॅमिली, कोणी फॅमिली सोबत आलेले, कोणी फॅमिली फॅमिलीला घरी बाय बाय करून आलेले आहेत. तर चला आता फ्लाईटची वेळ झाली, पटापट आपल्याला जाऊन बसायचंय. चला चला मैत्रिणी चला. आणि ते छान छान फोटो काढायचं चालू आहे, ते बिझी आहे सगळे. चला मुलींनो चला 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 लवकर चला, पळा पळा, फ्लाय विथ रंजिता सोबत पळा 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 पळा. हो जागा पकडायला चला, आपली जागाच आहे. एक खिडकीतून पटकन बॅगा टाका. हो हा खिडकीतून बॅगा टाका ना, तर उभं राहावं लागेल. Are you ready? Are you ready to fly with fly with Ranjita? उड़ान भरने के लिए तैयार हो जाओ विथ फ्लाय विथ रंजिता. आधी स्टोरी गेली पाहिजे, सगळ्यांना कळालं पाहिजे आपण फिरायला निघालेलो आहोत ते. हॅलो, ए झोप आली आहे का? हॅलो, हा हा तुमचा सगळ्यांचा आवाज येत होता मला. हे काय चाललंय? ओ पकडला चोर. अच्छा हे सगळे का बायकोला न सांगता आले? ओ my God. मग काय करायचं, कट करायचं की ठेवायचंय? ठेवायचं. हे बघा सगळे जण, पण कुणा नाही ना, कुणाच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत नाही झोपणार आहेत. बाबू झोपायचं नाहीये ना? हा तुला नाही आल्या ना झोप? पण तुझ्या डोळ्यांवरून असं वाटतंय की तू आता थोड्या वेळातच झोपणार आहेस. काय प्रीती, बरोबर ना? मग एन्जॉय करतेस तू इथे? असं नको करू, मला तुझी आठवण येत होती.
काल मागे ना दुखायला लागलंय अजून तर
हो ना, नाही ठेवणार ना.
अजून तर सिक्स डेज बाकी आहेत आपले.
आणि सिक्स डेज व्हायच्या आधीच तिने मला सोडला. बघा सुरुवातीला सोडलं, पुढे काय?
आम्ही मस्त एन्जॉय करतोय मागे.
तेच तर. हो ना, तुम- तुमचा आवाज मला पुढे येतोय म्हणून मी उठून मागे आली. चला, एन्जॉय करा सगळ्यांनी आरामात. बघा, तुमचे चेहरे दिसलेत व्यवस्थित. हा, कारण की बायको व्हिडिओ बघणार.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट
बघा, मी सांगायच्या आधी सगळे सांगतायत. अरे बापरे, बिचारा तो बिचारा आधी ऑलरेडी ते लपतायत. एन्जॉय करताय ना? फुल धमाल चालली आहे सगळ्यांची. हा, फुल धमाल चाल- असं वाटत नाहीये का मी आहे, मी तिकडे वेगळी झाली. वडापाव हवाय, सांगते त्यांना बनवायला, रेसिपी शिकवते त्यांना बसल्या बसल्या, पोहोचेपर्यंत त्या शिकतीलच. चला आता झोपा. असं काय ना, एन्जॉय करायचं असं तर करा. लई गोंधळ चालू आहे सगळ्यांच्या मागे.
पुढे जा.
अभिलाषा, झोपणार नाहीयेस ना?
नो, झोपायला नाही आली.
हा, मला जा, मला आवाज आला पाहिजे पुढपर्यंत तुझा.
हा, दुबई सारखीच मज्जा करू.
दुबई सारखीच मज्जा करू. सकाळ झाली, चिकलू उठला, चिकलूने जागा बदलली. बघाची चिकलू तिकडे बसलेला, रात्रभरात जागा चेंज करून आता इथे ह्यांच्यासोबत बसलेला आहे. आणि तासभराची झोप झाली अशी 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 करत. कसं वाटला प्रवास, कसा झाला?
छान, एकदम मस्त.
सुखद प्रवास झालेला आहे. चला, आणि आम्ही पोहोचलेलो आहोत थायलंडला.
आता धमाल मस्त.
आता धमाल, मजा आणि मस्ती फक्त पाच दिवस. आणि आता आम्ही नुकताच सेफली पोहोचलेलो आहोत थायलंडला. फटाफट सगळ्यांची घाई चालू आहे बॅग काढण्यासाठी. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची Fly With Ranjita. ये पुढच्या पाच दिवसासाठी ही बस आपल्या सेवेत असणार आहे. डबल डेकर बस आहे. खाली देखील सिटिंग आहे, वरती पण सिटिंग आहे, मस्त छान. आणि वॉशरूम पण आतच आहे. तर चला आत जाऊया. चला या. ऑलरेडी सगळे खाली बसलेले आहेत, ती आपण दाखवूया, सगळ्यांना भेटूया.
तो आहे हा मोबाईल. मला वाटलं येणार तू गावात येणार.
आणि हे बघा, यांनी ऑलरेडी जागा पकडलेली आहे इथे खाली.
डबल डेकर आमची होत ना मला.
गुड. नाही नाही, छान छान, मस्त जागा मिळालेली आहे ना खाली.
สวัสดีค่ะ สวัสดีค่ะ Welcome to Thailand. Welcome to Kingdom of Thailand. Welcome to Land of Smile. Yeah. First, I like to introduce myself once again. My name is Rosie. Rosie. Nice to meet you, everyone. Nice to meet you ค่ะ Yes. Nice to meet you.
आता आम्ही आलेलो आहोत टायगर टोपियामध्ये. तर इथे मस्त छान टायगर शो पण असतो, पण आधी आम्ही करणार आहोत इथे ब्रेकफास्ट आणि त्याच्यानंतर काढणार आहोत टायगर सोबत छान छान फोटो. चला, टायगर टोपिया हे सगळ्यात मोठं टायगर झू आहे थायलंडचं आणि जुनं पण आहे, पहिलं पण आहे. चलो चला चला.
हा काय हा?
हा बघ ना, स्मेल ना, एकदम फ्रेश वाटतंय. कापूरचा बाम आहे आणि छान फ्रेश वाटतंय त्याच्यामुळे.
नमस्ते.
नमस्ते स्वाती खान. Yes, good morning. Breakfast घेते आधी. उपमा आहे ब्रेकफास्ट मध्ये, पुरी आहे, पुरीच्या सोबत पुरी आहे, भाजी आहे, इडली आहे, सांबार आहे, भजी आहे, येस, आणि ब्रेड आहे, चटणी आहे.
बघा माझ्या मागेच मस्त छान वाघ आहे. त्याचा नाश्ता झालेला आहे, आता आम्ही नाश्ता करतोय. जरा बघत बघत जरा मस्त तिकडे दोन झोपलेत, किती छान बघ ना.
प्रत्येक नाश्ता कसा रे? चांगला आहे.
ब्रेकफास्ट झाला, आता आपण कुठे निघालोय?
आम्ही टायगरचा फोटो काढायला.
टायगर सोबत सेल्फी काढणार आणि त्याला काय बोलणार, चल बेटा सेल्फी ले ले रे.
सेल्फी ले ले रे.
आणि त्याने सेल्फीच्या जागा आपला असं एक पप्पीच घेतली तर काय करायचं?
हा, सेल्फी आमचीच बनून जाईल.
हा चला चला चाललो तर मस्त छान टायगर सोबत फोटो काढण्यासाठी आणि मला काढायचा आहे क्रोकोडाईल सोबत फोटो. सो हे बघा, असे आमच्या हाताला छान स्टिकर लावलेले आहेत असे. तर हे नंबरचे स्टिकर आहेत, हे घेऊन जायचे, त्यांना दाखवायचे आणि तिकडे छानसे फोटो काढायचे आहेत. माझे डोळे मिटतायत कारण ऊन आहे त्याच्यामुळे, आणि मी गॉगल नाही घातला त्यामुळे माझे हळूहळू का होईना पण माझे डोळे असे मिटत चाललेले आहेत आणि झोप नाही झाली सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमची.
गुदगुल्या करायच्या नाही ना, पण बाजूला बसल्यावर वाघाला गुदगुल्या केल्यावर कसं झालं?
अगं तो मग आपल्याला गुदगुल्या करेल.
तो आपल्याला कायमच्या गुदगुल्या करेल. टायगर सोबत फोटो काढून झालेला आहे, व्हिडिओ काढून झालेला आहे. आता आम्ही चाललेलो आहोत क्रोकोडाईल सोबत फोटो काढायला. बाकीचा ग्रुप पण आलेला आहे. हॅलो हॅलो, ए ओरडू नका, रागवेल तो. क्रोकोडाईल वर फोटो काढायला. Oh my God.
You you see you see you sit down.
हा
Okay. Touch you.
Okay
Okay, come on. Sit down. Uh, touch you. Look camera.
Don't don't move your hand. Don't move your hand. Touch only.
Action.
Action. Very good. Win.
사랑해, 사랑해. Okay. Oh.
Okay.
Slow, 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 slow.
Thank you, thank you, thank you. Bye Rosie, bye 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 bye. छान छान फोटो काढलेत. आता निघालो आहोत back to back to stop. आमचा जिथे स्टॉप होता तिथे आम्ही निघालो आहोत. मस्त छान क्रोकोडाईलवर फोटो काढले. थोडीशी भीती वाटत होती क्रोकोडाईल फोटो काढताना, पण ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही लास्ट टाइम नव्हते काढले?
नाही, मी नाही काढलेले, खूप धावपळ व्हायची ना, मग राहून गेलेले. मग यावेळेस काढून घेतले फोटो. आपलं बसनं जाऊन बसले की काय सगळे?
हो. माझी बॅटरी तुझ्याकडे आहे ना?
अरे, अजून अर्धीच बस भरली. मला वाटलं सगळे येऊन बसले की काय. हा, अजून अर्धीच बस भरली आहे. आता लंच टाइम झालेला आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत मुंबईचे हॉटेलमध्ये, मुंबईचे रेस्टॉरंटमध्ये जेवायला. चला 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 चला. म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्याकडे जेवणामध्ये मेनू मस्त छान असा मोठा असतो. आजच्या मेनूमध्ये काय आहे ते आपण पाहूया. आजचा पहिला दिवस आहे, तर जेवणामध्ये आहे सर्वात स्टार्टिंगला फ्रायम, ऑनियन, गाजर, काकडी, कॉर्न सूप आहे, मस्त गरम गरम रोटी, कोबीची भाजी आहे, आलू आणि फ्लॉवर, सॉरी आलू फ्लॉवरची भाजी आहे, मटर पनीर आहे, रसम आहे, दाल मखनी आहे, ओय होय होय होय, राईस आहे आणि स्वीटमध्ये जिलेबी, जलेबी जलेबी हा, आणि हे आहे चिकन करी. आहा, चिकन करी आहे आणि इथे आहे एग करी. बघा, एग करी पण आहे, चिकन करी आणि एग करी आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या हॉटेलला, जिथे आम्ही स्टे करणार आहोत पुढचे तीन दिवस पटायामध्ये गोल्डन बीच हॉटेलला. तर मागच्या वेळेस मी तुम्हाला रूम नव्हती दाखवली ना, चला यावेळेस दाखवते. माझा रूम नंबर आहे वन झिरो वन फाय.
या इथे सुरुवातीलाच वॉशरूम आहे, टॉयलेट बाथरूम, टब आहे का? येस, टब तर असतोच. या इथे या. क्वीन बेड आहे, टीव्ही पण आहे, फ्रीज पण आहे छोटा, चेअर आहेत बसायला, मस्त छान गप्पा करत बसण्यासाठी. आणि आ जाओ दिखा देंगे. हा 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 इथून मस्त छान हे नाईट मार्केट दिसतंय, हॅपनिंग. रात्री खूप मस्त असं झगमगाट असते, लाईट्स असतात सगळ्या रात्री आणि आवाज येत असतो गाण्यांचा छान मस्त. आणि ते पहा माझ्या समोर आहे समुद्र, मस्त सी फेसिंग आहे छान, the bay view. हे बघा मस्त ना. कैसा लगा, अच्छा लगा की नाही, कमेंट करके बताओ. म्हणजे तुम्हाला देखील थायलंड यायची इच्छा आहे की नाही? मग पटकन वाट कसली बघताय, कॉल करा nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती तुम्ही व्हॉट्सअप करा इन्क्वायरीसाठी. आणि आपली नेक्स्ट ट्रिप जाणार आहे ऑक्टोबरमध्ये, डेट तुम्हाला लवकरात कळ-, लवकरात लवकर कळवण्यात येईल. आणि यानंतर काय होणार आहे ते पहा तुम्ही उद्या सकाळी नऊ वाजता. Stay tune, bye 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 bye.